नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा गुरुवारचं व्रत कसं करतात. याआधीही तुम्हाला अकरा सोमवारचं व्रत किंवा अकरा मंगळवारचं व्रत कसं करतात, अकरा बुधवारचं व्रत कसं करतात हे मी सांगितलेलं आहे. तर ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी ते नक्की बघा. आता अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं हे आपण बघूयात. गुरुवार म्हटलं की आपल्याला माहिती आहे की हा स्वामी समर्थांना समर्पित केला जातो किंवा भगवान दत्तात्रय असतील किंवा साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, ह्यांना गुरुवार समर्पित केला गेलेला आहे. हे व्रत कशासाठी करायचं तर ज्यांना यशप्राप्ती मिळवायची आहे त्यांनी हे व्रत करायचं आहे. तर हे व्रत करताना तुमची इष्टदैवत कुठली आहे, म्हणजे तुम्ही स्वामींचे गुरुवार करणार आहात का दत्तांचे करणार आहात ते तुम्ही आधी ठरवू शकता. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे की स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं. हे गुरुवार करताना नेहमीप्रमाणे कुठल्याही गुरुवारी तुम्ही हे चालू करू शकता. हे व्रत चालू करताना नेहमीप्रमाणे जसं मी म्हणते की ह्याचा संकल्प तुम्ही सोडा की हे व्रत तुम्ही कशासाठी करता आहात. त्याच्यानंतर सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींची जी पोथी आहे स्वामी चरित्र सारामृत, तर ती तुम्हाला जर वाचता आली तर ती तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या अकरा माळा जप तुम्हाला करायचा आहे. हे झालं सकाळी. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या इथे जर जवळपास कुठे स्वामींचा मठ असेल तर तुम्ही तिथे दर्शनाला जा. तिथं जर तुम्हाला बसून जप करता आला तर नक्कीच एक माळ तरी तिथं बसून तुम्ही जप करा. त्याचबरोबर घरी आल्यानंतर आपल्या घरातल्या स्वामींचा जे फोटो असेल तर त्याची तुम्हाला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर नैवेद्याला तुम्ही खडीसाखर दाखवू शकता किंवा फुटाणे दाखवू शकता, केळी दाखवू शकता, याच्यापैकी काही तुम्ही दर गुरुवारी दाखवू शकता. हे गुरुवार करताना समजा जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पोथी नाही वाचता आली तर तुम्ही अकरा माळा जप नक्की करा. त्याचबरोबर संध्याकाळी काय करायचं आहे की दिवा लागल्यानंतर जो तारक मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. खरं तर तारक मंत्र हा कमीत कमी एकवीस वेळा म्हणतात, पण अगदी नाही शक्य झालं तर निदान अकरा वेळा किंवा एक वेळा तर नक्कीच तुम्ही तो म्हणा. हे झालं संध्याकाळचं. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याजवळ जर कुठे मठ असेल तर स्वामींच्या मठामध्ये जा. तिथं तुम्हाला जर एखादी माळ करता आली तर नक्की करा तिथे बसून. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी ज्या मठात जाणार आहात तर अकरा गुरुवार तुम्हाला त्याच मठात जायचं आहे दर्शनाला. ह्या उद्यापनामध्ये जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तर तेव्हा पुरणाची पोळी ही मात्र त्यात असलीच पाहिजे. स्वामींना भजी आवडतात, भजीचाही नैवेद्य त्याच्यात तुम्ही दाखवा. आणि तुमच्या घरी जर तुमच्या ओळखीतलं कोणी जेवायला असेल किंवा जास्तीत जास्त जेवढे मेहून तुम्हाला मिळतील किंवा एखादी गरीब स्त्री असेल तिला तुम्ही जेवण घालू शकता. त्याचबरोबर ज्या मठात तुम्ही नमस्काराला जाताय तर तिथं गेल्यानंतर उद्यापनाच्या गुरुवारी काय करायचं आहे, तिथल्या पुजारींना म्हणा किंवा तिथं जे बाहेर लोक असतील त्यांना तुम्ही एक पिवळं वस्त्र आणि केळी हे त्यांना द्यायचं आहे, तिथं दान करायचं आहे. तर इतकं साधं आणि सोपं हे अकरा गुरुवारचं व्रत आहे. हे गुरुवार करताना तुम्हाला उपास करायचे आहेत. नेहमी जसं मी सांगते की गुरुवारचे उपास जे आहेत ते तुम्ही खरं तर कडक करा, पण जर नाही तुम्हाला जमलं तर निदान तुम्ही फळं किंवा खिचडी खाऊ शकता. तर असे हे अगदी साधे सोपे गुरुवार आहेत. हे गुरुवार कोणीही करू शकतात. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.